इथे आपण आपल्या पाठीमागे जो कोंबडा पाहत आहात हा असील जातीचा फायटर आहे, जो लॉंग टेल मध्ये आहे. ही जात आंध्र प्रदेश, तमिळनाडू अ, या भागांमध्ये पाळली जाते. हा अ, सर्वात चांगल्या पद्धतीचा देखणा कोंबडा आहे, ज्याची किंमत मोठ्या पक्षीची आपल्याकडे आहे. हा साडेचार ते पाच किलो वजनाचा कोंबडा. अ, नर मादीची जोडी बारा ते पंधरा हजार मार्केट रेट प्रमाणे याला मागणी आलती. मांजरांनाही अ, लगेच ओळखून हे गोंधळ करतात, आवाज करतात. त्याच्यामुळे ॲज अ संरक्षक म्हणून किंवा फार्मचा गार्ड म्हणून याचं आपण संगोपन करू शकतो. नमस्कार, माझं नाव अरुण शिंदे, राहणार कामती खुर्द, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. अ, प्रोशक्ती ॲग्रो फार्म या नावाने आपण इथे एक पोल्ट्री फार्म चालवत आहोत, जो मिक्स पद्धतीने पोल्ट्री फार्मिंग करतो. इथे आपण आपल्या पाठीमागे जो कोंबडा पाहत आहात हा असील जातीचा फायटर आहे, जो लॉंग टेल मध्ये आहे आणि रेग्युलर ब्रीड आहे. ही जात आंध्र प्रदेश, तमिळनाडू अ, या भागांमध्ये पाळली जाते. तिथून आपण याची सुरुवातीला एक पाच पिल्लं आणली होती आणि त्याच्यापासून याचं संगोपन सुरू केलं होतं. त्यानंतर अ, आता जवळपास पाच वर्ष झाले, अ, तेव्हापासून आपल्याकडे हे नरमादीची एक जोडी आहे, ज्याच्यापासून आपण अ, आणखीन उत्पादन वाढवलेलं आहे. परंतु अ, काही कारणास्तव फक्त एक नरमादी ठेवलेली आहे, बाकी बाकीच्या कोंबड्यांना वगैरे याचा त्रास होतो, त्यामुळे हे आपण ठेवलेलं नाही. हा अ, सर्वात चांगल्या पद्धतीचा देखणा कोंबडा आहे, ज्याची किंमत मोठ्या पक्षीची आपल्याकडे आहे. हा साडेचार ते पाच किलो वजनाचा कोंबडा. अ, नर मादीची जोडी बारा ते पंधरा हजार मार्केट रेट प्रमाणे याला मागणी आलती, परंतु आपण याची विक्री केलेली नाही. आणि अ, जर हाच पक्षी तुम्ही आंध्रात घ्यायला गेला तर थोडाफार कमी इकडे तिकडे प्रमाणात होऊ शकतो, पण रेट सर्रास या पक्ष्यांना एवढाच असतो. सुरुवातीच्या काळात पिल्लांचीही किंमत जवळपास तीन ते चार हजारच्या आसपास असते. अ, आपल्या फार्मवरती अ, बऱ्याच वेळेस आपण जर बाहेरचे कोणी व्यक्ती वगैरे आले तर त्याच्यावरती हे पक्षी अटॅक करतात. मांजरांनाही अ, लगेच ओळखून हे गोंधळ करतात, आवाज करतात. त्याच्यामुळे ॲज अ संरक्षक म्हणून किंवा फार्मचा गार्ड म्हणून याचं आपण संगोपन करू शकतो. अ, आपल्याकडे आपल्या फार्मवरती हा पक्षी विक्रीसाठी ठेवलेला नाही, फक्त पाहायला अ, हा इथे पक्षी आहे. नरमादी जोडी तुम्हाला इथं आल्यानंतर पाहायला मिळू शकते. सुरुवातीला अ, बाहेरच्या व्यापाऱ्यांनी याला बारा ते पंधरा हजार जोडीपर्यंत आपल्याला याची ऑफर प्राइस मिळाली होती, पण अ, आपण आपल्या आवडीसाठी हा पक्षी आणलेला आहे, त्यामुळे याची आपण विक्री केलेली नाही. फक्त हा पक्षी येथे अ, आपण ठेवलेला आहे, हा विकत नाही.